आजोबा, आजोबा, हे काय काय करता तुम्ही?
अरे बाबा, ही सुगडं आहेत.
हो.
हा, आपण जातीने कुंभार आहेत.
हो. हो.
हा, ही आपले मडकं बनवणं, सुगडं बनवणं, माठ बनवणं, रांजण बनवणं. आणि हे आपण ते बनवलं ना चाकावर, चाकावर बनवतो ना, ते तर आपण मांडितो.
हो. हो.
हा, आणि मग त्याला बट्टी लावावं लागते, त्याला बाजून काढावं लागतात. हा, ही बट्टी लावायची जागा आहे. हा, आता हे तुला हळूहळू सगळं शिकायचं आहे बघ.
हो.
हा, आमचं काय आहे, आता शेवटाचे दिवस आले तर आमचे.
हो.
हा, आज येतं आणि उद्या नाही. आता हे तुला सगळं आणि शाळा शिकायची. हा, शाळा शिकून बी हा आपला जुना पारंपरिक व्यवसाय आहे. हा, कधी आलं तर आपल्या ह्याला बी हातभार लावायचा बरं का. हा हा, हे असं ही बट्टी आणि चल तुला मी आता दाखवतो. असं असं बनवायचं बरं का. तुला येईल ना बनवता? हा हा, चल चल चल.
चांगलं होते रानात शिकला नाही त्याने. लय जाम झालो. आई जेवली का तू?
जेवले बाबा.
आणि ही कुठे गेली? अयो, लय झालं.
आता गेलं तिकडं तिकडं कामाला.
झोपली असेल घरात.
नाही बाय.
अरे वैशाली,
हे आता
काय हो?
लेक वारला, सून
अरे काय करत होती घरात?
काय करते म्हणजे?
वारली.
हा, जेवायला दे ना, लय दमलो बुवा, लय चिखला ते कण.
काय करते म्हणजे? हाताने घ्या आणि खा, मोकळी नाही जेवायला द्यायला.
अरे जेवाय तरी ती.
काय गरज नाही मला जेवायला द्यायची,
काय असं काय करते तू? हा,
मला नाही गरज.
अरे दमून आलो लागा, ती कंस पाण्यात एकट्याने काढल्यात लागा, तुला चल म्हणलं तर.
मला काय घेणं देणं नाही तुमच्या कणसाचं, आणि तुमचं वावर वाहून गेलं तरी घेणं देणं नाही मला.
अरे तू बायको आहे माझी.
असं ना जाईना, मला नका सांगू बरं तुम्ही ते.
हा, काय झालंय तुला?
मला ना खरं सांगू, तुमची तर राहायचंच नाही मला, इथं नाही करमत मला, माझ्या आई बापाकडे जायचं.
काय मग किर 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 करते? एवढं प्रेमाने बोलतोय मी, हे करतोय तरी बी किती वेळ समजून घेतोय, जाऊ द्या बा, जाऊ द्या, आज नाही उद्या सुधरेल, ही होईल, पण काय तुझा फरकच पडा ना तुझ्यात काही.
मला नाही राहायचं तुमच्या इथं,
का?
मला माझ्या तिकडं घरी जायचं. मला नाही, मला शेतकऱ्या संग लग्नच करायचं नव्हतं, बळच लग्न करून दिलेलं आहे यांनी.
मग तेवढं तू विचार करायला पाहिजे होता, माझ्या काय आयुष्यात वाटोळ केलं तू?
मी थोडी ना केलं तुमच्या आयुष्यात वाटलं, माझ्या बापाने केलं, माझ्या बापा संग जाऊन बोला, माझ्या संग नका बोलू.
मग आता काय करावं भाऊ? नाही तर अक्कलच गेली असं म्हणलं.
काय नका करू, मला नेऊन घाला, मला माहित नाही, मला जायचंय माझ्या बापा.
अरे न्यू असं कुठं जमत असतं कुठं?
तुम्ही नाही नेऊन घातलं तरी मी जाईन मग,
तुझ्या बापालाच फोन लावून बोलून गेलं मग.
काय गरज नाही मला, येतंय जाता.
तुला काय जाता येते त्याला बोल मग, तुझ्या बापाला बोल, मी बोलतो बस सासरे सगळं.
माय बापाला त्रास द्यायचाच नाही अजिबात.
नेमकं काय तुझ्या मनात काय आहे ते तरी सांग नेमकं. तू काय लपडं बिडत नाही ना कुठं?
माय लफड लफड बिपड नाहीये, पण मला राहायचंच नाही तुमच्यापाशी.
मग आता अशी जायची म्हणजे म्हणल्यावर मग आता काय करावं? हम्म?
मला सोड चिठ्ठी लागती.
अयो सोड चिठ्ठी. अरे मग मी काय करू?
तिकडं काही करा, मला नका सांगू.
6 महिने झाले लग्नाला, मग मी काय असं वाऱ्यावर हिंडू का? का गावात हो?
वाऱ्या डाण आहे तिकडं, काही करा, मला माहित नाही. मला मला जायचंय माझ्या बापाच्या घरी, मला नाही राहायचंय तिकडं.
माझी काय सोय?
काही करा, काही करा तुम्ही तुमची सोय, मला सांगू नका.
तुला सोड चिठ्ठी दिल्यावर माझी काय सोय?
मला जायचंय म्हणजे जायचंय.
मी तसं नाही सोड चिठ्ठी देणार तुला.
मग
तुझ्या बापाला बोलून घे, मला तुझ्या बापाशी बोलून दे.
माझ्या बाप नाही मोकळ्या यायला.
हम्म? तशी कसं काय सोड चिठ्ठी देणार मी? उद्या तुझ्या बाप मला येऊन विचार माझ्या पोरगी कुठे म्हणल्यानंतर काय सांगणार मी?
मग चला तुम्ही माझ्या बापाकडं. मग चला ना तुम्ही, तुम्हाला तर म्हणते चला म्हणून.
तर तुझ्या बापाकडे जाऊ आपण.
चल.
चल. शर्ट तरी आहे का चांगला? काय चांगला शर्टच नाही दुसरा घालायला मला एवढाच.
ए पाणी आण रे.
आलं का कामावरून?
हा.
मी काय म्हणते ऐका ना, आता मला पैसे लागते, थोडी खरेदी करायची.
अरे खरेदी करायला घराचा हप्ता आहे, पोराची ट्युशन फी भरायची, शाळेची फी भरायची, परत तुला सांगतो अजून गाडीचा खर्च आहे. पुन्हा मिळून उरले फक्त 2000 रुपये.
अहो पण आता मला खरेदी करायची, मला पैसे लागतात ना.
अरे पण करणार काय? घराचा हप्ता मोठा आहे, तू हप्त्यावर घर घेतलंय. त्या टायमाला तू तुम्हाला जे नाही आपल्याला गरज घ्यायचं नको भाड्याच्या खोलीत.
बापाने मला सर्व्हिसवाला नवरा करून दिलाय.
अरे सर्व्हिसवाला करून दिला, पण आता तू सांग ना, सर्व्हिसला पगार पडतोय 35,000, घराचे जाते 20,000, पोराचे ट्युशनची फी जाते 5,000, 5,000 रुपये शाळेची फी जाते. मग करणार काय 5,000 सांग ना तू. त्यातून 2,000 रुपयाचं गाडीचं पेट्रोल जाते.
ते मला ना ते शेतकरी नवरा मिळाला असं तर माझी मी सुखी राहिली असते बाई. तुमच्या संग या बंगल्यात मी अजिबात सुखी नाही. मला तुम्ही अजिबात माझी इच्छा पूर्ण करीत नाही अजिबात.
अरे पण करणार काय तू सांग ना? या पगारात पगारात भागत नाही म्हणलं कर.
मला काय माहित नाही, मला थोडेसे पैसे लागत आहेत, मला खरेदी करायचे.
ओव्हर टाइम करतोय, ओव्हर टाइम मध्ये करून बागाना. तू सांग आता उद्या किराणाला पैसे तुला 2,000, त्यातच तुला महिना काढायचा आहे.
मला काय माहित नाही, मला पैसे लागतात म्हणजे लागतात. काय सुख आहे मला या बंगल्यात, तुम्ही सांगा ना.
आता अरे मग आता त्या टायमाला तुला म्हणलं होतं नको आपण भाड्याच्या खोलीत राहू, तू म्हणले नाही नाही आपल्याला बंगलाच पाहिजे.
मग आता माझ्या बापाने मला नवरा नोकरदार बघून दिला म्हणला मी काय अशी का झोपडीत राहू का?
आणि झोपडीत नाही, पण आपण भाड्याच्या खोलीत बी चांगलाच होता ना फ्लॅट आपल्याला तो बी. तू सांग, स्वतःचं घर घेऊन स्वतः डोक्याला टेन्शन वाढलंय उलट.
सुखासुखी आपण गावाला जाऊन शेती केलेली बरी.
तुम्ही काय पण करा, पण मला ना पैसे पाहिजेत, मला खरेदी करायची.
आता माझ्याकडे तर काय पैसे नाही बा, जोडीदाराकडून उसने बघतो, पण आता जर उसने घेतलं तर पुढच्या महिन्यात परत आपल्याला अडचण येणार.
तुम्ही काय बी करा, माझं काहीच म्हणणं नाही, पण मला पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
आता माझ्याकडे तर काय पैसे नाहीत बाबा, आता तू बघ तुझ्या पद्धतीने आता.
तुम्ही काहीतरी करा आणि मला पैसे द्या.
बरं पाहतो मी काहीतरी जोडीदाराकडून पैसे घेतो, बघतो मी येतो जाऊन मग.
हा, या पोरीला कपडे आणायचे, आता सण सुद्धा आलाय वर्षाचा.
अरे मग मी तेच सांगतोय, तू सण सुद्धा आलाय, पैसे नाही, मग आता जोडीदाराकडून थोडेफार उसने पाहतो पैसे मग.
हा बघा, चल चल.
हा बघू, चल येतो मी.
लय ऊन लागत आहे.
ऊन लय.
सावली लावा गाडी.
जाऊ दे. आलं एकदाच घर. पैसे घेतले हा.
हा घेतले चावी.
राहू दे, काय कोण खाते इथं? इकडे आमच्या इकडे नाही कोणी खाय, इकडे काय नाही. हो आबा इकडे येतो. या. आबा.
कधी आले? अरे असू दे, असू दे. हो,
हो हो नको.
ए पिल्लू, हा कसं आहे, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे ना आबा?
चांगले चांगले.
लय निवांत बसलोय झाड.
कस काय झाला प्रवास?
बरोबर चांगला झाला, काय अडचण नाही.
हा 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 हा
म्हणलं दिवाळीची एकदा यावं इकडे चक्कर मारून.
हा ना,
हा. नाही नाही, लय गुजराणी मुलगा, लय गुण घेण्यासारखा मुलगा आहे.
सुट्टी लागली ना?
हा, अजिबात नाही, मला तर सारखा मला सोडित नाही.
आमचं नावच नसेल का या
हा, नाही नाही, तुमचं तर काय आईन वडील.
नाही आठवण नाही येत तुला माझी?
हम्म. हा,
आमचं काही घेणं देणंच नाही म्हणायचं.
नाही येत.
सारखा आजोबा काय करता, ही नका करू, ती नका करू, थांबा मी करतो मी करतो. लय गुणी बाळ आहे. हा हा, कसं काय मग, काय चाललंय?
आता दिवाळी नाही आली होय, त्यासाठी म्हणलं दिवाळीला आपल्या गावाकडं आपल्या
हा हा हा.
यावा
बर बर बर
घरी
म्हणलं,
बर बरं झालं.
या म्हणलं तिकडं.
सुट्ट्या होत्या त्यांना पण नोकरीला.
काय मुलाला आणले का नाही कपडे बिपडे, काही फटाकडे
हा
आणलेत ना
बिटाकडे?
हे काय आणलेत ना
काय आणलेत.
हा हा
याच्यात, पण म्हणलं आता दिवाळी इथं तुमच्याकडे करावं.
हा, नाही बरं झालं आले.
हम्म.
काय झाले आपल्या शेतीत झाले नुकसान. पाऊस झाला, सगळं त्या नदीच्या कडेचं वावर सगळं वाहून गेले. आणि पिकं पार सोयाबीन, उडीद, कंबुडी पार वाटोळ झाले.
अयो.
पाऊसच लय झाला ना
हा, यंदा
हा
यंदा.
यंदा अवघडच आहे.
हा, म्हणलं आता तुम्ही येता कसतरी दिवाळी गोडधोड होईन, म्हणलं तुम्ही आल्याशिवाय तर काय होणार नाही.
येऊ.
म्हणून म्हणलं बरं झालं तुम्ही आलात.
आबा काय झालंय माहिती का, आता मी आहे मस्त कामाला तिथं, पण आता माझं बोनस म्हणा पगार म्हणा अजून टाईम आहे पडायला, त्याच्यामुळं मग उशीर लागेल त्याला पडायला.
हां हा हा हा.
तेव्हा म्हणलं इकडं दिवाळी करावा.
अरे बाबा, नोकरदारांचं टायमाला होत नाही म्हणल्यावर आमच्या शेतकऱ्यांचं तर तुम्ही पाहताय कसं आहे.
पण पगार तर महिन्यालाच असतो ना.
हा बरं, माझा धंदा कुंभाराचा. बरं, आता पावसा पाण्यात ते बी धंदा आता बंद आहे.
पावसामुळं.
नाही पण
आणि काय झाले, पिकाची नासाडी झाली. मध्ये तुला फ्लॅट घ्यायला मी 10 लाख रुपये दिले कारण बरोबर का नाही?
नाही दिले ना, त्याचे हप्ते चालेल.
आणि मग आता तुम्ही सांगा, तुमचा वेळेवर पगार नाही, तुम्हाला बोनस नाही, हा काय
अहो ते काय झालंय पावसामुळं, त्याच्यामुळं ते लांबतच गेलंय बघा.
आता कसं करायचं? हा, आणि दिवाळी तर केली पाहिजे ना.
हा, मग म्हणून दिवाळी इकडे आलो म्हणलं थोडंफार तुमच्याकडे मग मोरण झालं तर येणार ना तुम्हाला बोनस म्हणा, पगार म्हणा.
हा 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 नाही, ती होईन म्हणा.
आज महिना होतोय म्हणून थांबलोय.
आता शेवटी ह्या पा, शेतकरी शासनाने रगाडला काय, व्यापाऱ्यांनी मारलं काय, आणि सगळ्यांनी मारलं तरी शेतकरी राजा हा कधी संपत नसतो. तो मातीतून परत जन्म घेतो आणि हा अन्नदाता आहे शेतकरी, म्हणून हे जग चाललंय.
आबा
नाही तर तुमच्या सर्व्हिसवर आणि याच्यावर काही खरं नाही.
काय झाले माहिती का, शेतकऱ्याच्या जीवात चालले सगळे जग असं
हा, अहो आम्ही नाही पिकावलं काय काय खाणार?
नाही ना, ते मेन तर शेतकरी आहे आपला.
हा, शहरातले लोक काय खातील? हा, आणि मग शेतकऱ्याचाच मालाला बाजार नाही आणि शेतकऱ्याकडेच बघत नाही.
आता
निवडणुकीला मत देऊस तर आम्ही हे करू, ते करू, ते करू, ते करू. आम्ही म्हणतो हे तरी करील, ते तरी करील, ते तरी करील. पळसाला पानं तीनच, कोणी आलं तसंच. आमचे हाल कोणीही सोडवीत नाही.
आश्वासन तर लय देतात, पण शेतकरी हा मेन पाया आहे देशाचा, मला असं म्हणावं लागेल.
आश्वासन देतात.
पण आता यंदा माझ पगार होत तर आपण दिवाळीत
बर बर बर, काय काय काळजी करू नका.
आबाचं काय पैसे असतात माहिती का,
अरे करावं लागतं.
घरात ठेवलं का आबा, मी आता हे करायला माहिती का, आबा काय पैसे असतात.
दिवाळी होईल ना आपली.
आपणच असे आहेत की पगार होईल तेव्हा आपली दिवाळी.
हा ना.
धर, हे काय असतील ते खरंच. हा, आणि हे करा.
बघ मी सामान घेऊन आबा,
हा, सामान घेऊन या.
हा घे.
हा हा, आणि ह्या पोराला बी कपडे आणा
आपला याला आणलेले कपडे परत एक घेऊन येतो ड्रेस.
आणखी एक ड्रेस आणा आणि किराणा भरा मग नाही
चांगले. हा
नाही
का, दिवाळी करते मग.
हा हा
बरं, एक काम कर तू आता काय कर, घरात जा, घरात काय किरकोळ असेल ते थोडंसं आवरून घे तुम्ही दोघं,
हा
चालतंय, चल
ऐका ना, मी तोपर्यंत
हा.
चल पिलू.
सामान ते पिशा ठेव
आणि त्याला ते भुईचक्र आण, त्याला भुईचक्र लय आवडतं.
हा हा ठेवते.
फटाकडे.
हा, ते गोल गोल फिरायचं असतं ना, फटाकडे आण, ते रॉकेट आण.
हां हां,
हा हा, आणि त्याला बघ चांगला नवा बूट घेऊन ये.
सगळं घेऊन येतो आबा, सगळं घेऊन येतो, सगळं घेऊन येताना घेऊन येतो.
हा, नाताला घेऊन ये.
येऊ का?
हा, या या या.
तुम्ही जाऊ घरी, सांगितलं त्याला मी.
हा हा, चालतं चालतं. हा हा, चालतं. आता मुलगा आलाय, गेलाय नाताला फटाकडे ते आणायला, कपडे आणतो म्हणलाय.
हो मामा, राम राम.
राम राम. काय म्हणतो जाऊ?
काय नाही, जरा थोडं हे होतं आमचं भांडण झालं होतं. भांडण म्हणजे काय रोजच आहे, एक दिवस नाही.
अरे आनंदाची बातमी द्यायची म्हाताऱ्या माणसांना, तर तुम्ही आणलं भांडणाच.
मला सणासुदी तसं काय आम्ही येऊ मोकार इकडे तुमच्या घरी.
हा, अरे सोन्यासारखा जावई माझा, आणि काय झालं भांडणाला?
ती लिखील सांगा तुमच्या,
काय झालं बाई?
तिलाच विचारा तुमच्या तोंडात.
मला राज यांची इथं.
तुला नाही राहायचं का?
मला सोड चिठ्ठी लागत.
बघा.
अगं बाळा, काय झालं काय तुझं डोक्यावर परिणाम तर नाही झाला?
मला शेतकरी नवरा नव्हता करायचं, तुम्हाला माहिती होतं ना. मला नोकरीवाला नवरा पाहिजे नव्हता ना.
अगं बाई, आपण नोकरीवाला नवरा बघितला, पण तो तुला पसंत झाला का? तुला जे आले ते स्थळ तुला पसंत झाले का? नाही झाले ना, म्हणून तर मग आता. आणि नोकरीवाला काय करते बाई? कसं मुलगा सज्जन आहे ना एकदम. शेतकऱ्याची मुलं प्रामाणिक असतात. हा,
आणि मामा अजून शेतीत अजून आहे ना पाऊल नाही ठेवलं तिने, हा. कुठं शेती कुठं हे माहित नाही ना अजून.
अजिबात काही मदतच नाही करीत का तू?
मला नाही, मला त्यांची राहायचंच नाही, तर मी मदत तरी कशाला करू?
अगं बाई, शेतकऱ्यासारखं ह्या जगात कोणी नाही. शेतकऱ्याच्या जीवावर हे जग चालतंय.
बरं वरून मी घरी आहे, समजा दिवसभर मी काम करतोय, समजा माझ्या पद्धतीने मी हँडल बी करतोय, पण कमीत कमी घरी आलो चार सुखात चार घास तर पाहिजे ना.
हा, दोन शब्द बोललं पाहिजे.
ते तर बोलायचं जाऊ द्या, जेवाय नाही नीट, वाळून टाकलं तिने मला पार.
ताई
राहिले का अंगावर काही मास्ती जावायच्या?
कधी आल्या तुम्ही?
मी आताच आले, आता इकडेच राहणार आहे कायमच.
तुम्ही कधी आले पुण्याहून?
पुण्यावरून नाही, आम्ही आलो कालच.
होय, बरं चाललंय तुमचं?
हा हा बरं.
मी पण आता पुण्यालाच येणार तुमच्या संग.
हा ते पुण्याला का
साहित्य काय इथंच असतो.
मला नाही राहायचं,
राहायचं नाही? काय झालं
मला नाही राहायचं यांची इथं. हे मला बाबांनी उगाच शेतकरी नवरा करून दिलाय.
ती म्हणते मला शेतकरी नवरा करून दिलाय.
मग आता?
मला नोकरीवाला नवरा पाहिजे नव्हता, मला नव्हता शेतकरी नवरा पाहिजे.
आता काय डोकं फोडून घ्याव.
आता आम्ही पण इथंच राहणार आहे आता. ते आमची पण नोकरी गेली, कंपन्याच बंद पडल्या, तर आम्ही त्यासाठी पुण्यावरून इकडे आलोय.
आताच दिले मी 10,000 जावायला मुलाला.
बाबा दाजी कधी आले?
आता चालू तुम्ही का?
तायडे कसं काय, बरं आहे का?
बरी दादा.
बरं आहे ना?
तेव्हा का आता ते बाजार घेऊन आलाय, कपडे घेऊन आलाय, मुलांना फटाकडे आणले.
हा. त्याला फटाकडे बघ
वैशाली, तू नोकरी म्हणते ना, मी बी काय असं काय नाही, शिकलेलो आहे, नोकरी मला बी भेटेल, पण त्यात आपलं बाग असतच ना तिकडे राहून.
दाजी काय झालं?
25,000 रुपये नोकरी,
मला नाही माहिती, मला नाही राहायचं तुमच्यापाशी, मला सोड चिठ्ठी करायचं.
25,000 पगार भेटेल.
त्या म्हणत्या पुण्याला यायचं, आपल्यासोबत राहायचं नाही म्हणते, शेती नाही करायची.
जा घेऊन बाबा, मी वाईट तुमच्या बहिणीला.
अरे तायडे, आमची कंपनी बंद पडा, आम्ही गावाकडे आलो. पेमेंट नाही झाला, आम्ही आलो तर आपण पैसे दिले तर आम्हाला हे बाजार कायचा केला येऊ? याला कपडे आणले, फटाकडे आणले, घरात बाजार ठेवला परत. बस काय करते येड्यावानी दाजी, काय भानगडे
काय करू मी तुमच्या बहिणीच्या पुढे हात टेकले तो आपल्या,
तुमच्या सारख्या आम्ही काय करायचं आता? काय भाऊ अवघड काम.
काय करू? ती म्हणते डायरेक्ट घटस्फोटच पाहिजे मला, आपल्या धर्मात चालतं घे,
गोट अरे यार काय बोलते तू हे?
घटस्फोट?
घटस्फोट पाहिजे म्हणजे माझ्याकडून.
सोड चिठ्ठी नवऱ्यापासून.
राम राम.
बघा दाजी,
हो, राम राम.
राम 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 राम. काय चाललंय?
दाजी बरं आहे का?
हा बरे.
काय रे
ताई बरं आहे का
हा बरं आहे बरं आहे.
लय असा रे
ताई?
काय चाललंय, बरं आहे का?
मेळा पाकाने काय?
दिवाळीच्या राडा.
काय नाही, बरं आहे.
वहिनी लय दिवसातून नजर पडल्या.
हा आलतो पुण्यावरून.
हा
काय म्हणणं काय यांचं?
काय काय चाललंय
काय बघा, ही मुलगी म्हणती मला सोड चिठ्ठी पाहिजे.
चाललंय तुमचं? का पण?
आणि भर दिवाळीत.
शेतकरी नवरा नकोय.
अहो नोकरीला असून मला 50,000 रुपये पगार आहे, बायकोला मला 2,000 साडी घेता येणार, घराचं भाडं, पोराचं शिक्षण, पाणीपट्टी, घरपट्टी तिथं, परत सोसायटीचं भाडं.
तुला किती महिन्याला साड्या असतात? तुला किती महिन्याला साड्या असतात?
5.
अहो मला वर्षातून 2 साड्या बस, ती बी ह्याचं आलं त्याचं आलं, पगारच पुरत नाही. जसं शेतकऱ्याला कायमचा पैसा पुरतो ना तसं नोकरदाराला नाही पुरत.
शेतीत चांगलं आहे, उलट ह्या नोकरदाराचं काही खरं नाही.
हा
शेतकऱ्याची कोणीच बरोबरी करू शकत नाही.
श्रीगोंद्याला बाजारला त्याला विचारा बरं किती दिवस आठवड्यातून महिन्यातून किती वेळ जाती? आठवड्याला असतीच ना का नसती?
अहो आमचा महिन्याचा किराणा 2,000 रुपयात भागावा लागतोय आम्हाला शेवट महिना अखेर.
बाजार बाजार 500 आणती आणि मेकअपचं सामान 1,500 होतं इथं का नाही होत?
बापरे.
बघा
काय करता नोकरी, काय करता नोकरी, नोकरी रानचा पसा ऐकणार नाही.
बाळ, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती.
हा असं नका येड्यावानी करू, असं येड्यावानी नका करू शेतकऱ्यासारखं.
हा, अगं सोन्यासारखा जावई माझा, हा शब्दाने तरी तुला दुखवतो का? बोलला कधी? शिवी दिली का तुला?
अरे आहे का कसलं बंधन आपल्याला? कुठं जायचं म्हणलं चल बंद काम निघालो.
कधी मारलं का तुला?
तुम्हाला जाता कुठं?
आम्हाला जायचं म्हणलं का आधी सुट्टी रजेचा अर्ज द्यायचा, त्यांनी म्हणायचं नाही आज नाही उद्या जा.
आणि डोक्या बसून घेण्यापेक्षा माग सरून एखादा लाकडाचा ठोकणा टाकता आला का?
आता ते डायरेक्ट गटस्फोटावाला काय म्हणायचं, काय म्हणायचं?
हा,
म्हणलं तुमच्या समोर चला आता उद्या.
असं नसतं जावं बापू, आपण बी थोडस खंबीर व्हावं लागत. हा
पण म्हणलं तुमच्या कानावर घातलं पाहिजे. बरं एक दिवस नाही झाले, आता लय दिवसापासून चाललंय म्हणलं मग आता
नाही का
अहो
शेवट
कानावर घातलं बरं झालं.
तुमच्यामुळे घराचं वाटूळ होतंय, घराचा परपंचच वाटूळ होतंय.
नाही बाबा, मला असं वाटलं होतं की नाही का नोकरीवाल्याच्या घरी नाही का लय सुख असतं, हिंडायला फिरायला भेटतं, मौज मजा
काही सुख नाही,
काही नाही, काही नाही,
करायला.
हाल आहे हाल.
नोकरदाराची तर काही सुख नाही.
असं मला वाटलं होतं.
बघितलं ना, ऐक यांच्या प्रत्येकाच्या तोंडून ऐक.
शेतकऱ्याची तर 2 दिवस का, शेतकऱ्याचे 2 दिवस कामाला गेलं ना महिनाभर बसून खाल्लं तरी कमी
आम्ही तिथे शेती करायला आलोय.
फक्त दिसायला आमचा हाऊस हाऊस मोठा आहे पण खिशात
नाही पडायचं. पण हा
चुकलं
रुपये नसतो.
काही उपयोग नाही
बाबा माझं, चुकलं.
अगं सोन्यासारखा नवरा आहे, असा नवरा तुला भेटणार नाही, जगातच शोधून सापडणार नाही.
नोक होय मामा, नोकरीवाल्याला विचारा बरं तुम्हाला.
हा
होय म्हणा त्यांना, म्हणा त्या बरोबर महिन्याच पगार आम्हाला आधी
नाही ना देत आम्हाला, महिना नंतर 10 दिवसांनी पगार भेटतो, महिना एंड आले की आमच्या खिशात रुपये नसतो.
नाही नाही, मागा ना शासनाला किंवा कंपनीवाल्याला मागा ना, 1-2 महिन्याचा पगार आम्हाला द्या म्हणून ॲडव्हान्स.
देतान का?
तसं शेतकऱ्याला
होय मेवणे भाऊ देतान?
अहो नाही
हा
मागा तुम्ही पैसे पाहिजे तेवढे पैसे शेतकऱ्याकडे येत.
ना,
चला बरं कांद्याच्या आडत्या वाल्याकडे ते लाखभर रुपये लागतात मला, दे रे कांदा निघल्या तू जमा करून घे, देतान का नाही?
चल माझ्या बरोबर, तुला मी 4 ठिकाणून पैसे गोळा करून देतो. तसं तुझ्या नवऱ्याला म्हणा दे गोळा करून कुठून तरी.
शेतकरी
म्हणजे हे शेतकरी म्हणून तो 4 ठिकाणून गोळा करून आणि पण हे नाही आणू शकत.
शेतकरी.
आम्हाला कोणी पैसे बी देत नाही.
येणार नाही. हा,
आणि तुला जेवढा जीव लावतात ना, यांना जीव लावायचा आहे पण तेवढा लावता येत नाही ह्यांना.
कशाच
सकाळी 8ला जायचं, संध्याकाळी 8ला यायचं, आणि त्याच्यात चिडचिड झाली की एकमेकाचे भांडणं चालू नसते पैशावरून.
नाही हो, मी खरं सांगते, ती कधीच भांडत नाहीत मला, पण मीच भांडते. कारण का नाही का मला असं वाटत होतं की नोकरीवाल्याची जिंदगी म्हणजे लई सुखी असेल.
काय नाही, काय नाही, नोकरीवाल्यासारखं जीवन कुणाचं घाण नाही.
शेतकऱ्या एवढं सुखी कुणीच नाही. तुम्ही आपलं जा माघारी आणि सुखाने संसार करा, येड्यावानी करू नका.
आणि हे डोक्यातलं खूळ काढून टाका
अरे
हा, डोक्यातलं खूळ काढून टाका.
घटस्फोट.
खेड्यासारखं सुख नाही. शाळा फ्री, पाणी फ्री, सगळं फ्रीच आहे ना आपल्याला. काय विकत घ्यावं लागतंय?
लाईट बी फ्री.
ताजा भाजीपाला आम्हाला चार चार
लाईट.
काय?
दिवसाचा शिळा भाजीपाला खावा लागतोय.
अहो, हवेशीर वातावरण आहे. झाडाखाली झोपा, मंदिरात झोपा, पटांगणात निघा, इथं काय नाही, निसर्गरम्य वातावरण आहे.
अहो
अहो
आम्हाला रातून दिवस फॅन चालू, फॅन खाली झोपायचं.
म्हशीच म्हस
अहो दाजी, तुम्हाला सांगतो, आता तुम्ही आलात, आबा कुठे होते? झाडाखालीच येत घरी अजिबात झाडासारखं सुख कुठं नाही.
आहे का निसर्गरम्य हा तर आहे का शहरात?
जरा समजून घ्या ना काय ना.
आणि किती समाधानी आहे मी ह्या वयात सुद्धा.
अहो म्हशी दूध काढलं असं खायला यांना काय आहे?
हा, अहो तुम्हाला दूध आहे बेसळीचं
आम्हाला हाय पाणी टाकून.
हा
दूध कशाचं आहे तुम्हाला?
ते बी माहिती ना बेसळे का चांगले.
शेतकऱ्याचं दूध नाही, बेसळीचं दूध आहे तुम्हाला.
तसल्या पिशव्या आणावं लागतात.
हो, तुम्ही त्यात तुम्हाला मागं पुढे कॅन्सर होणार आहे, हे ध्यानात
त्यामुळं हाय
काय आहे का इथं सगळं नैसर्गिक आहे ना.
ठेवा.
शेतकऱ्याचं जीवन सुखी आहे.
तसं तुला नॅचरल खायला मिळतंय, त्यांना आजार जमणार आहेत पुढं, तसं तुला नाही.
आणि हेच सांगायचं होतं मला तुला, तू मामान देखता.
तायडे.
आणि आता तुला घटस्फोट घ्यायची ना, मी द्यायला तयार आहे. ही घटस्फोट आणि कर दुसरं लग्न.
हो.
नाही नाही, ऐका ना,
नाही हो, चुकलं
हो दाजी,
ऐका ना
हो, असं
माझं.
हो, तसं नका करू, तसं
भाऊ, तसं नका करू.
तसं नका करू,
शपथ नका करू.
चुकलं हो माझं.
परपंचाच्या वाटोळं नका करू, समजून घ्या तुम्ही.
जावई, ह्या पा, माझ्या मुलीकडून तुम्हाला त्रास झाला असेल, नाही म्हणत नाही. माझ्या मुलीचं तेवढं सोडून सोड चिठ्ठी देऊ नका. माझ्या मुलीला तुम्ही पदरात घेतलेलं आहे
चुकलं हो माझं, खरंच
जा सुखाने नांदा.
आणि मी पुरीच्या वतीने मी तुमच्याकडं
चुकलं.
आबा, हो आबा,
जुळी पसरतो. पण
अबा नाही, माझं चुकलं.
दाजी ऐका हो, खरंच ऐका.
ऐका ऐका पाहुणे, तुम्ही ऐका, नका ते तसं करू.
पण जाऊन तिची चूक तिच्या लक्षात आली ना, परत पण ही चूक आयुष्यात झाली नाही पाहिजे.
हा.
नाही होणार.
हे पा, आणि हळूहळू तिला काम देत जा. नाही काम दिलं तर दोन बाया लावल्यानंतर निदान तिच्याकडून कसं करून घ्यायचं हे तरी शिकवा.
नाही नाही, आता माझ्याभर कामाला यावं लागेल वावरात. हळूहळू अहो शिकतं माणूस.
हा, हळूहळू हळूहळू ती लागन रांकेला.
मी काय सांगतो, कोणची गोष्ट असणार, कोणी आईच्या पोटात शिकून येतं का?
नाही येत.
नाही येत, हळूहळू शिकतं ना माणूस.
हो हो,
चला आता चला,
शिकल ना.
हा
चला आपण
हो, आता घरी आलात
हा, आणि
चला ना मग चहा पाणी घ्या.
अहो चहा पाणी आता रोज
हा का? चला काय,
चांगला फराळ करून जायचंय.
दिवाळी करूनच जा.
आता
हा.
हा, जावई जावई,
बाजार केलाय. ए, तू लवकर जा, चॅक ठेव, चल जा पुढे जा.
पगार झालता का होय?
हं.
पगार झालता
पगार अहो आमच्या
चला.
चला
कंपनी बंद पडायची पाळी आली, बंद पडले अखेर पगार अजून ताब्यात नाही.
का मामांचेच जेवण चाललंय सगळं अजून?
आता.
अहो तुम्ही बी आता बोला आम्हाला टोम ना हाणावं.
नाही नाही, विचारतोय बा, बरं आहे का काय यांचं?
तायडे ऐकलं का आता? ऐकलं का? हे बरं आहे का?
म्हणजे कसं आहे, 25,000 पगार, त्यात 5,000 पोरांना गेले, 5,000 फ्लॅटचं भाडं, म्हणजे बजेटमध्ये लिहून
आवाज अहो, आता काय,
पोरगा
असतं सगळं.
आता तुम्हाला सांगतो जावई, याव का तुम्ही मनाने मोकळे आहात बरं का?
चल चला लका टोम ना चल. हो तायडे सांग, चल घे त्यांना, चल घे.
अहो 10 लाख रुपये फ्लॅट घ्यायला दिलेत मी.
चला आबा, चला आबा, जाऊ द्या, घे चप्पल घाला आपले. बरं नाही पाहुणे.
चला आता ते बी आल्यात.